नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MG अकॅडमीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती 2025 मधील महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण पुढील प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? याचं योग्य उत्तर आहे अहमदनगर. त्यानंतरचा प्रश्न, 2011च्या गणतीनुसार महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे मुंबई उपनगर. त्यानंतरचा प्रश्न, हिंगोली जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्यातून विभाजन होऊन झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे परभणी जिल्हा. त्यानंतरचा प्रश्न, नांदेड जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? याचं योग्य उत्तर आहे 16. त्यानंतरचा प्रश्न, अमरावती जिल्ह्यास कोणत्या राज्याची सीमा लागून आहे? याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न, अकोला जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला स्थित आहे? याचं योग्य उत्तर आहे उत्तर पूर्व. त्यानंतरचा प्रश्न, बुलढाणा जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय? आणि याचं योग्य उत्तर आहे भिलठाण. त्यानंतरचा प्रश्न, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे बुलढाणा. त्यानंतरचा प्रश्न, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे यवतमाळ. त्यानंतरचा प्रश्न, कास पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे सातारा. त्यानंतरचा प्रश्न, धुळे जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? याचे योग्य उत्तर आहे 10. त्यानंतरचा प्रश्न, तोरणमाळ डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे नंदुरबार जिल्हा. त्यानंतरचा प्रश्न, खानदेशी जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रख्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे जळगाव जिल्हा. त्यानंतरचा प्रश्न, गौताळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि याचे योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पोलीस भरतीतील महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.